निसर्ग कार्यालय, पुणे येथे शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आंबेडकरवादी नेते तथा कोरेगाव भीमा चौकशी आयोगातील वकील ॲडव्होकेट राहुल मखरे, माजी राष्ट्रीय महासचिव बी एम पी यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो प्रशिक्षित कार्यकर्त्यांसह जाहीररित्या प्रवेश केला. आंबेडकरवादी नेते ॲडव्होकेट राहुल मखरे गेल्या पस्तीस वर्षांपासून शिव, फुले, शाहू, आंबेडकर विचार बहुजन समाजामध्ये प्रस्थापित करण्याचे काम करतात. तसेच सक्रिय समाजकारणासोबतच ते राजकारणामध्ये देखील राष्ट्रीय स्तरावरील बहुजन मुक्ती पार्टीचे राष्ट्रीय महासचिव पदाकरता देशभरामध्ये बहुजनांचे राजकारण यशस्वी करण्यासाठी संघर्ष करत होते. ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्या व कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना आगामी विधानसभा, नगरपालिका, स्थानिक स्वराज संस्था निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात फायदा होणार आहे. ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्या नेतृत्वामध्ये संतोषभाई घरत, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एम पी, बाळासाहेब मिसाळ पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एस पी यांच्या मार्गदर्शनामध्ये बाबजी नाना भोंग, महावीर वजाळे, माजी प्रदेशाध्यक्ष, विद्यार्थी युवा मोर्चा, राजकुमार धोत्रे, अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटना पश्चिम महाराष्ट्र, गौरव पनोरेकर, युवा नेते, ॲडव्होकेट सुनील आवरे, माजी प्रभारी बसपा मुंबई प्रदेश, वसीमभाई सय्यद, सामाजिक कार्यकर्ते, वैशाली राक्षे, महिला नेत्या, स्वराज सोनवणे, business management, London university, Raj Patil, Navi Mumbai यांसह हजारो युवा कार्यकर्त्यांनी, महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एस पीमध्ये प्रवेश केला. या प्रसंगी पंढरीनाथ पाटील, रायगड जिल्हा उपाध्यक्ष N C P S P, Karan Bhoir, Raigad जिल्हा सरचिटणीस N C P S P हे देखील यावेळी उपस्थित होते.